नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागातर्फे अधिकारी तसेच कर्मचारी यांच्या रजा वेतन अंशदान आणि निवृत्ती वेतन अंशदान वसुली दराबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, नेमकी शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. भारतीय प्रशासन सेवेतील महाराष्ट्र संवर्गातील प्रतिनियुक्तीवरील अधिकाऱ्यांच्या रजा वेतन अंशदान व निवृत्ती वेतन अंशदान वसुलीच्या दराबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आलेला हा GR आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. पाहूयात शासन परिपत्रक. उपरोक्त नमूद संदर्भाधीन परिपत्रकान्वये महाराष्ट्र संवर्गातील भारतीय प्रशासन सेवेतील प्रतिनियुक्तीवर असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या रजा वेतन अंशदान व निवृत्ती वेतन अंशदान यांच्या वसुली व शासनास करावयाच्या भरणा या संदर्भात सूचना प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. परंतु शासनाच्या असे निदर्शनास आले आहे की महाराष्ट्र संवर्गातील भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी प्रतिनियुक्तीने ज्या कार्यालयात कार्यरत असतात त्या कार्यालयाकडून सदर अधिकारी क कार्यमुक्त होईपर्यंतच्या संपूर्ण कालावधीतील त्यांच्या रजा वेतन अंशदान व निवृत्ती वेतन अंशदानाच्या रकमांची परिगणना न करता कमी कालावधीची परिगणना करून रक्कम भरणा केली जाते. भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांची सेवानिवृत्ती प्रकरणे तयार करताना ही बाब निदर्शनास आल्यावर रजा वेतन अंशदान व निवृत्ती वेतन अंशदानाच्या उर्वरित रकमांचा भरणा करून घेण्यासाठी सदर कार्यालयांकडे सातत्याने पाठपुरवठा करावा लागतो, ज्यामुळे सेवानिवृत्ती प्रकरण अंतिम करून महालेखापाल कार्यालयाकडे सादर करण्यास विलंब होतो. परिणामी अशा भाप्रसे अधिकाऱ्यांना त्यांचे निवृत्तीवेतन अदा करण्यास देखील विलंब होतो. यास्तव पुन्हा खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहे. नेमकी सूचना या काय आहेत तेही सर्व आपण जाणून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम प्रतिनियुक्तीवरील भाप्रसे अधिकाऱ्यांच्या रजा वेतन अंशदानाच्या रकमा ह्या त्यांच्या प्रतिनियुक्तीच्या संपूर्ण कालावधीतील वेतनाच्या आधारे परिगणित करण्यात याव्यात. रजा वेतन अंशदानाचा दर सदर अधिकाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या अकरा टक्के इतका आहे. वाचा येथे नमूद क्रमांक पाच येथील केंद्र शासनाच्या कार्यालयीन ज्ञापनान्वये सातव्या वेतन आयोगानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा ते दिनांक एकतीस मार्च दोन हजार एकोणावीस या कालावधीतील निवृत्ती वेतन अंशदानाचा दर भाप्रसे अधिकाऱ्यांनी प्रतिनियुक्तीच्या पदावर कार्यभार स्वीकारतेवेळी असलेल्या त्यांच्या वेतन स्तर पे मॅट्रिक्स लेवल मधील मूळ वेतन अधिकारी महागाई भत्ता यावर चौदा टक्के इतका निश्चित करण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सातवा वेतन आयोगानुसार जो काही दिनांक होता तो म्हणजे की एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणावीस या कालावधीत जे काही निवृत्ती वेतन अंशदानाचा जो काही दर होता भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्यांचा, तो म्हणजे की प्रतिनियुक्तीच्या पदाच्या कार्यभार स्वीकारते वेळेस असलेल्या त्यांचे जे काही वेतन होते त्यामधील मूळ वेतन अधिक महागाई भत्ता जो काही होता यावर चौदा टक्के इतका निश्चित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, चला तर यानंतरची अपडेट आपण संपूर्ण समजून घेऊयात. तसेच वाचा येथील नमूद क्रमांक पाच येथील केंद्र शासनाच्या कार्यालयीन ज्ञानपान्वये दिनांक एक एप्रिल दोन हजार एकोणावीस पासून पुढे निवृत्त वेतन अंशदानाचा दर मूळ वेतन अधिक महागाई भत्ता यावर अठरा टक्के इतका निश्चित करण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एक एप्रिल दोन हजार एकोणावीस पासून जे काही पुढे निवृत्ती वेतन अंशदानाचा जो काही दर होता तो की मूळ वेतनाच्या अधिक महागाई भत्ता यावर अठरा टक्के इतका निश्चित हा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, चला तर समोरील चौथ्या क्रमांकाचाही मुद्दा आपण समजून घेऊयात. रजा वेतन अंशदानाने व निवृत्त वेतन अंशदाने ही शासनाकडे दोन स्वतंत्र लेखा शीर्षकाखाली भरणा करावयाची असल्याने सदर रकमांचे दोन स्वतंत्र धनाकर्ष म्हणजे की डिमांड ड्राफ्ट रेखांकित करून सहाय्यक संचालक लेखा सामान्य प्रशासन विभाग भा प्र से चार मंत्रालय मुंबई बत्तीस याप्रमाणे मराठीत किंवा असिस्टंट डायरेक्टर अकाउंट म्हणजेच G A D I A S four मंत्रालया मुंबई बत्तीस याप्रमाणे इंग्रजीत या नावे तयार करून या संदर्भातील परिगणनेच्या संपूर्ण तपशिलासह विहित मुदतीत या विभागास पाठवावेत. रजा वेतन अंशदान व निवृत्त वेतन अंशदाने धनाकर्ष सामान्य प्रशासन विभागाच्या कार्यसन भा प्र से चारकडे पाठविण्याची संपूर्ण जबाबदारी ही संबंधित संस्थेच्या लेखा अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, वेतन अधिकारी यांची राहील. भा प्र से अधिकाऱ्यांचा प्रतिनियुक्तीचा कालावधी संपुष्टात आल्यावर पंधरा दिवसांत किंवा प्रत्येक आर्थिक वर्षाच्या समाप्तीनंतर पंधरा दिवसात यापैकी जे आधी घडेल त्याचप्रमाणे सदरचे धनाकर्ष सादर करणे बंधनकारक राहील. सदरचा शासन निर्णय हा परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध हा करून दिलेला असून त्याचा संगणक संकेतांक क्रमांक जो काही आहे तो म्हणजे की वीस चोवीस शून्य दोन तेवीस अकरा बावीस एक्केचाळीस एकतीस शून्य सात असा आहे. हे शासन परिपत्रक म्हणजे GR. जर का तुम्हाला हा जर का डाउनलोड हा करायचा असेल मित्रांनो, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जी काही आपली ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे महाराष्ट्र शासनाची W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन हा जो काही आहे त्यामध्ये तुम्ही हा विषयाचा संकेतांक जो काही असणार आहे वीस चोवीस हा जो काही आहे तो तुम्ही त्या ठिकाणी टाकून डायरेक्टली हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि जर काही जरी डाउनलोड करायला हा जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकतात. याबद्दलची पी डी एफ ही तुम्ही घेऊ शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. असेच नवीन नवीन अपडेटेड शासन निर्णय GR घेऊन मी तुमच्यापर्यंत येत असतो. तुम्हालाही जर कुठल्याही विभागाअंतर्गत आलेला नवीन GR जर का हवे असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, जेणेकरून की नवीन नवीन GR मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.